फक्त एकदा संधी द्या, मतदारसंघाचा कायापालट करू, भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील कार्वे इथं शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. निवडणूक लढवायचं म्हटलं तर पाठीमागे सेवा संस्था, दूध संस्था, घराणेशाही लागते. पण माझ्याकडे काहीच नसताना जनतेनं माझ्यावर विश्वास दाखवला. मतदारसंघाच्या विकासासाठी एकदा संधी द्या, मतदारसंघाचा कायापालट करू, असं प्रतिपादन भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांनी केलं. ते कार्वे इथं त्यांच्या वाढदिवस कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. प्रास्ताविक श्रीशैल पाटील यांनी केलं. पाटील पुढे म्हणाले, माझ्या यशात भरमूअण्णा पाटील आणि त्यांच्या घराण्याचा मोठा हिस्सा आहे. येणारी विधानसभा निवडणूक पक्षाच्या चिन्हावर नसेल तर अपक्ष लढवणारच, अशी घोषणाशाही त्यांनी केली. यावेळी बोलताना भरमूअण्णा पाटील म्हणाले, जनसेवा करण्याची संधी सहज मिळत नाही, ती करण्याचं भाग्य रक्तात लागतं. यापुढेही शिवाजीराव पाटील यांच्याकडून लेकसेवा घडो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तसंच चंदगडचे दुखणं पाहायला येणाऱ्यांनो कोल्हापूरचा महापूर आवरा, चंदगडचा विकास करायला आम्ही समर्थ आहोत असा टोलाही महाविकास आघाडीच्या नेत्यांना लगावला. ज्योती पाटील यांनी शिवाजी पाटलांच्या चांगल्या कामात ठामपणे पाठीशी उभे राहू अशी ग्वाही दिली. यावेळी डॉक्टर नंदाताई बाभुळकर, अशोक चराठी यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास नामदेव पाटील, शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, संतोष तेली, विठाबाई मुरकुटे, मनीषा शिवणगेकर, रत्नप्रभा देसाई, दीपक पाटील, यशवंत सोनार, मोहन परब, सुरेश सातवणेकर, विजय भोसुरे, दत्तात्रय शिंदे, रवी बांदिवडेकर, जानबा कांबळे, लक्ष्मण गावडे, ऋषिकेश कुटरे, विठ्ठल पाटील, विजय शिंदे, राजेश पाटील, राजू मिरजे, प्रीतम कापसे, अशोक कदम, भावकू गुरव, ॲडव्होकेट विजय कडूकर, सुनील काणेकर, प्रताप सूर्यवंशी, सुधा नेसरीकर आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल शिवणगेकर यांनी केलं तर आभार मायाप्पा पाटील यांनी मानले.